नमस्कार मित्रांनो, आदत किंग बदला बदला मित्रांनो आपल्याला आपल्या लाडके विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने पळताना दिसत होता. पण मित्रांनो, इथून पुढे बदला विठ्ठल नानांच्या नावावरती पळणार नाही, तर दुसऱ्याच कोणाच्या तर नावावरती पळणार आहे. नक्की काय झालं मित्रांनो, तर आदत किंग बदलाची मित्रांनो विक्रमी विक्री झाली. ती कोणी केली तर अमोल शेठ मारुती डिसले यांनी ही विक्रमी खरेदी केलेली आहे मित्रांनो. नक्की किती केले तर तर अजून तरी किंमत समजली नाही, पण विक्रमी विक्रीचा बॅनर पडलेला आहे. यावरून समजतं आहे की बदलाची विक्रमी विक्री झालेली आहे. पण मी आणि नानांच्या गोठ्यावरती आपल्याला तीन नंदी दिसत होते, बदला बदला, नाग्या आणि तेजा. आता दोनच राहिले, तरीसुद्धा मित्रांनो आपल्याला नानांच्या गोठ्यावरती तीन तीन नंदी पुन्हा एकदा दिसतील, कारण नानांनी अजून एक खरेदी केली आहे टीच्या नावाची. ती ऑफिशियल अजून त्याचा बॅनर तरी पडला नाही, पण जर आपण नानांच्या गोठ्यावरती जाऊन पाहिलं तर टीच्या टीच्या नावाचा हा एक आदत नानांच्या गोठ्यावरती नक्कीच आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, असो, बदलाची विक्रमी विक्री झालेली आहे, त्यामुळे बदला आजपासून अमोल शेठ मारुती डिसले यांच्या नावावरती पडेल, म्हणजेच नानांच्या नावावरती नाही पडणार. असं नाही मित्रांनो, नानांच्या गोठ्यावरती आता तरी ते जे आहे नावच करतोय, त्याचबरोबर नागे आहे आणि अजून एक खरेदी टीचर देखील आहे. हे नानांचे नक्कीच नाव करतील. नानांना आगामी आगामी वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.